Hair cut च्या आधी बघा Anaya कशी दिसते आणि Anaya रेडी झालेली आहे. तर बापरे, किती मोठी गोणी. उमा, उचलशील ना डोक्यावर?
हो, उचलशील ना.
हा, उपरोलीला आपला मित्र आहे यश पाटील. अभिनंदन तुम्हाला, congratulation.
Congratulation. Happy birthday to you. Happy birthday.
तर काय म्हणतात मंडळी, नमस्कार. तर तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार. तर आज मी ब्लॉग का स्टार्ट करते, कारण माझा उद्या बर्थडे आहे आणि आज मला करायची आहे बर्थडेची शॉपिंग अँड ऑल. तर माझ्या घरी दीदी पण आलेली आहे माझी शॉपिंगमध्ये मदतीसाठी.
हाय. तर झाली का तयारी बड्डेची?
काहीच नाही झालंय, केक पण आणायचं, शॉपिंग पण करायचं आणि माझ्या बर्थडेमध्ये ऑलमोस्ट पन्नास लोक येणार आहे, त्यांच्यासाठी तयारी कोण करणार?
काय बनवणार आहेस बड्डेमध्ये?
आम्ही तर विचार केलाय अश्विनी ताईला सांगू की Biryani बनवण्यासाठी.
सर्व आपल्याला खूपच तयारी करायची आहे. तर आज आपण कुठे चाललो आहोत Anaya?
आज आम्ही चाललेलो आहे Vashi apmc मार्केटमध्ये सगळं तयारी करण्यासाठी,
हा, कारण तिथं सर्व आम्हाला एकाच जागेवर भेटेल म्हणून आम्ही तिथं चाललो आहोत.
Under one roof.
हा, तर मम्मा डॅडा कुठे आहेत आता?
तेच ते दोघं माणूस कुठे आहेत, चला आपण बघूया.
हा, चल त्याला शोधूया.
अरे कुठे आहेत तुम्ही, किती सगळं राहिलं शॉपिंग साठी.
अरे, ही कधीपासून रेडी होते. मम्माला तिच्या आईला कंप्लेंट करते माझ्याबद्दल. काय कंप्लेंट करतेस तू माझ्याबद्दल तुझ्या आईला?
मी माझ्या माईला बोलते, तुझ्याशी काय नाही केलं मी कंप्लेंट वगैरे. चल जाऊया.
झाली रेडी झाली?
हा झाले, चल.
चला आता अजून बशा घ्यायच्या आहेत, भाजी घ्यायची आहे, काय काय घ्यायचं आहे.
तीन दिवस झाला, तीन दिवस झाला याच्या पाठीमागे पडलाय.
कितवा कितवा बर्थडे आहे हिचा?
हिचा
हा,
<laughs> ते पण नाही माहित तुला.
अठरावा.
अठरावा बर्थडे आणि असं सेलिब्रेट करतात जसं की पहिला बर्थडे. एवढा कोण खर्च करते बर्थडे मध्ये?
तुझा बर्थडे कधी कोण केलं नाहीये का?
माझा बर्थडे एवढा नसतो, आरामात व्हायचा.
असू दे, आजकालचा ट्रेंड आहे बर्थडे करायचं.
हा
हा, तरी आपण छोटा मोठाच बर्थडे करते, पण आपल्या फॅमिलीचंच माणसं एवढं जास्त आहे असं कोण नाहीये बाहेरचं, आपल्या घराचंच सगळे आहे.
हा
आणि आपण स्वीट अँड सॉफ्ट एकदम बर्थडे करूया, पण याच्या पॉकेट खाली करूया. चलो.
माझ्यासारखं स्वीट आणि सॉफ्ट.
चला तर बसलोय गाडीमध्ये. कुठे जाण्याआधी गणपती बाप्पा.
मोरया. तर डॅडू कुठे आलोय आम्ही?
आपण आलोय आता Vashi मध्ये. तुझ्या बर्थडे मध्ये Biryani सांगितलीस ना तू, बिर्याणीचे तांदूळ घेण्यासाठी ना मम्मा?
हो,
आणि मम्मा बघा कशी निरकून निरकून घेते बिर्याणीचे तांदूळ.
हे बघा,
वेगवेगळं असतात.
अच्छा, हे कोणतं तांदूळ आहे?
हे सगळं बिर्याणीच आहे, पण रेट्स वेगवेगळे असतात. हे सेव्हन्टी फोर, हे एटी फोर.
उमिशा कोणतं सांगते घ्यायला?
ये ये घेईल ते ती एकदम हायफाय वाला. तुम्ही बोला तिच्या बर्थडेला, तिच्या बर्थडेला घेऊ बोललो.
उमिशा एकदम हायफाय वाला तांदूळ घ्यायला सांगते.
तिच्या बर्थडेला आपण चाय करके
उमा बघा, ती पैसे वाचवणारी बायको आहे, बजेटमध्ये करेल सर्व.
मग
<laughs>
Very good mamma.
नमस्कार, बरे आहेत ना?
नमस्कार. एकदम मजेमध्ये दादा.
हो, क्लाउड किचन मध्ये यायचो आम्ही, विसरले नाही ना?
आम्ही नाही विसरलो, आले तसेच बोललो ना, लई दिवसांनी आले म्हणून.
<laughs> हो, व्हिडिओ बघितले ना केरळचे?
व्हिडिओ बघतात ना.
हा, उमाच्या घरी गेलेलो आपण, तिकडचे व्हिडिओ बघितले त्यांनी.
हा, तिकडे सगळं आ- एकदम एकदम सासरवाडी म्हणजे आता ते तिकडचेच झाले होते एकदम <laughs> आई साईडचे.
मस्त आहे ना सासूरवाडी? हा, हे सर्व हा,
हे राईस पापड.
हा, राईस पापड ते
हे बघा, Biryani साठी लागणाऱ्या तांदूळ घेतलेत आपण बासमती आणि मसाले घेतलेत बघा.
हे हा.
हम्म. व्यवस्थित लावा हा रेट.
जास्त लावणार नाही, परत आले पाहिजे ना.
हा. <laughs>
आमचं एक प्रिया तेल दोन पिशव्या, एक अं, लोणचं, हे एव्हरेस्टचा काश्मीरी मिरची पावडर एक पॅकेट, जिरा पन्नास ग्राम आणि हे तूप.
तर बापरे किती. चला, भरपूर सारी शॉपिंग करून आपण आलोय the black pearl black pearl सॅलॉनमध्ये. Birthday गर्लची आपण Hair cut करणार आहोत, त्यासाठी आलोय बघा. आणि इकडे तस्नीम सर आहेत बघा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हो, बरे आहेत ना?
Yes yes
हो, अनायाची आई उमा इकडे सर्व कट करत असते Hair cut,
<laughs>
येस येस, माझा
त्यासाठी अनायाला घेऊन आलोय बघा.
Yes yes yes
Anaya फुल फॉर्म मध्ये.
अरे, आपल्या उरणचे सर्व इथेच असतात. येस येस, खूप फेमस आहे.
उरणची पण मंडळी येतात आपली.
<laughs>
हा, येस,
ब्लॅक पर्ल युनिसिक सॅलॉन ना, कोपरखैरणेमध्ये.
yes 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 Vashi Vashi.
हो, हे बघा, Vashi, Vashi मध्ये काय?
Vashi गाव.
Yes नाही, Vashi Vashi सेक हां, येस.
Vashi मध्ये. हां हां, एन एम एम सी रोडला आहे, तिकडेच बघा.
हां.
मस्त.
बर्थडे गर्लचा पॅम्पर चालू आहे.
Yes yes yes.
Yes,
<laughs>
हां, तर हेअर कटच्या आधी बघा Anaya कशी दिसते, नंतर पण बघूया.
Yes yes. Hi Anaya. And I will explain to haircut which haircut will give it to you today. Okay. You want to cut and bangs? Okay. So today I just give cut and bang from friend and the back little bit U shape. We'll give it to final touch. We'll do later. Okay. Thanks. Yes.
it's a new look. बघूया कसं असते.
हां, काहीतरी बोलले ते कट अँड फिट अँड काहीतरी करणार आहे, <laughs> तर बघूया आता.
<laughs> He doesn't know.
ते लुक पण रिव्हील झाला अनायाचा.
हो, आता बर्थडे ड्रेस रिव्हील होणार उद्या.
हा, पण ड्रेस, हा ड्रेस बाकी आहे, तो बघण्यासाठी या.
Nice, na? Mm,
Okay, very nice, very nice, मस्त दिसतंय एकदम.
Nice nice, great. हा हा, गुड गुड.
हा, आणि ते स्पेशली इकडे राहिलेत ना ही केस, ती आणखी भारी वाटतात.
<laughs>
मस्त. चल thank you बोल.
And also, and wish you a very happy, happy birthday advance. God bless you. Okay.
Thank you, thank you sir.
Nice.
तर मंडळी ऑलमोस्ट आपली शॉपिंग झाली ना मम्मा बर्थडेची?
Yes.
हो.
सर्व काही घेतलंय, बलून्स वगैरे सर्व घेतलंय, फक्त केक बाकी आहे. आता केक पण तुम्हाला म्हणजे आम्ही ऑर्डर करणार, ते तुम्हाला बर्थडेच्या दिवशी बघायला मिळेल. पण आता एक अनायाने आपल्यासाठी क्विज रेडी केलाय, म्हणजे तिचा वाढदिवस आहे ना, तर आपण तिला नाही नाही म्हणू शकत. तर तिच्या जे काय आवडत्या गोष्टी आहेत त्या तिने भूमिशाला पाठवल्यात आणि ते मम्माला आणि मला ओळखायचे आहेत.
हम्म.
हम्म.
म्हणजे इन शॉर्ट अनायाला कोण जास्ती ओळखतो ते आपल्याला बघायचं आहे.
आणि जो अनायाला जास्त ओळखेल तो असेल या कॉन्टेस्टचा विनर.
हा, आणि जो नाही ओळखत त्याला पनिशमेंट.
तो आ- हा, तो लूजर.
आणि गेमचा गेमचं नाव आहे Who Knows Anaya Better.
हा, okay, start with the first question.
चल.
Okay, तर विचारू पहिला प्रश्न.
हा विचार.
हम्म, तर अनायाचा फेवरेट कलर कोणता? Okay, mamma first.
अनायाचा favourite colour आहे पिंक.
तर मम्माने चुकीचा आन्सर दिलाय. तर आता डॅडूचा chance.
Pink. Not all girlies have the favorite color as pink.
mamma माझा फेवरेट आहे ब्लॅक, तर अनायाचा पण फेवरेट असणार ब्लॅक.
Yes, good,
Yes.
आणि
<laughs>
right answer.
Second
कधीपासून
आणि
सेकंड सेकंड व्हाईट पण असणार तिचा फेवरेट.
कधीपासून?
Yes.
Yes, आणि डॅडूने एकदम बरोबर आणि ॲक्युरेट आन्सर दिलेला आहे, म्हणून डॅडूला मिळत आहे एक पॉइंट.
<laughs> Black and white.
Yes,
okay, पण पिंक पण पिंक
आणि मेरे पास माईक आहे.
One zero.
होता तिचा फेवरेट.
हा, आणि मम्माला मिळत आहे zero point.
No problem.
Okay,
okay,
तो वन आणि झिरो.
प्लीज.
तर अनायाचा फेवरेट सब्जेक्ट कोणता?
मम्माचा काय आन्सर आहे?
दोघ दोघं पण उत्तर देते ना याचं.
येस.
हा,
हा हा, पहिले मम्मा.
मम्माचा काय आन्सर आहे?
मम्माचा, सॉरी, हिचा फेवरेट सब्जेक्ट आहे इंग्लिश.
आणि डॅडू?
आणि डॅडूचा आन्सर?
मॅथ्स तर चुकून नाही हिचा फेवरेट, तो माझा फेवरेट आहे, पण अनायाचा आहे इंग्लिश.
येस.
दोघांनी पण बरोबर उत्तर दिलं.
ऍक्च्युली मला माहिती नव्हता, मम्माने इंग्लिश बोलला.
नाही, मी मीच मी मीच कारण मी अभ्यास घेते इथं आणि मला माहितीये आणि याला नाही माहिती आणि असा तुक्का मारलाय.
हा हा
चला.
तर दोघांना पण To to.
दोघांना पॉइंट मग.
अनायाचा फेवरेट डेस्टिनेशन कोणता?
हा, तर मम्माचा फेवरेट आहे, म्हणजे तिला जायचं आहे पॅरिसला, तर अनायाचा पण पॅरिसच असेल.
हो.
आणि मम्माचा काय उत्तर?
हा, अम, स्वित्झर्लंड.
दोघांचा पण उत्तर करेक्ट आहे.
ए, डुडुक डुकडुक डुकडुक. कारण मला पण स्वित्झर्लंडला जायचंय.
पण मला
तर लवकर तुम्हाला बघायला भेटणार पॅरिस नाही तर स्वित्झर्लंड. ये डॅडू डॅडू.
स्वित्झर्लंड.
अभिनंदन तुम्हाला, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
Congratulation,
असंच प्रेम राहू द्या आमच्यावर.
हा हो, खूप चांगला पाऊल घेतलाय
कॉंग्रॅच्युलेशन.
पण आपण जुने मित्र आहोत.
यश, खूप भारी वाटला. काय बोलतोय, कसा कशी कल्पना आली?
अच्छा,
त्या शॉपचं नाव आहे, मुलीच्या नावाने ठेवलंय माझ्या,
हा
हे बंद करू, थोडा
हा
प्रांशी, प्रांशी नावाने,
आवाज येतो.
अच्छा अच्छा, प्रांशी कुठे आहे?
प्रांशी मेन्सवेअर. हा चिको, ही बघा लपते लपते ती, घाबरते ती.
प्रांशी कुठे आहे? हा, अरे बापरे. हा, यश मित्र मित्राची मुलगी आहे.
हाय कर, हाय कर चिको, हाय कर, हाय
हाय
हाय कर.
कर.
हाय. हो, यश मित्र.
सध्या तिचा नेट गेलाय.
अच्छा, <laughs> नेट केला. तर अशीच धमाल करत असतो आपल्या ब्लॉगमध्ये आणि रीलमध्ये आपला मित्र यश.
हा
हा, त्यांनाच आम्ही शुभेच्छा द्यायला आलोय बघा. हा, आणि पूर्ण आपले सर्व मित्रांचा भावांचा साथ आहे बघा त्याला. बरं हो ना, कसं वाटतंय? मस्त.
चांगलं वाटतंय.
हो, तर कुठे येतंय हा शॉप, कुठे येतंय आपला?
त्यांचा प्रेम भरपूर आहे. हा उरणमध्ये कोपरोली गावात, प्रांस मार्टच्या समोरच. हा कोपरोली गावात प्रांस मार्टच्या समोरच.
अच्छा, कोपरोली गावात ना? हो, तर हो, तर क्रो कोपरोली पाव किंवा आपल्या उरणमध्ये राहत असाल तर नक्की आपल्या मित्राच्या शॉपला भेट द्या.
नक्की व्हिजिट करा, काहीतरी नवीन काहीतरी बघायला मिळेल तुम्हाला.
हां, आणि सपोर्ट करा, आपला आगरीच भाऊ आहे आणि छान छान रील आणि कॉन्टेंट बनवत असतो यूट्यूबवरती, तर नक्की सपोर्ट करा आपल्या मित्राला. हे बघा, शुभेच्छा पाठवल्या, तुम्ही पण शुभेच्छा पाठवा.
हा हा हा
Anaya, उमिषा, कसं वाटतंय? मस्त ना?
कसं वाटतंय
हो वहिनी, मस्त असतात हा रील, खूप छान वाटतंय बघायला. नेहमी करत राहा अशा शेवटपर्यंत खूप.
तुम्ही आले इथे शॉपमध्ये, जरा बरा वाटला पण
हो, तुझी स्टोरी बघितली नाही आलो मी.
असं आहे.
आणि आता आपण आलोय घरी.
आणि आणि कॅन्डल बघा.
अनायाचा बर्थडे कॅन्डल बघा, शंभरवा बर्थडे, हे पहिला बर्थडे.
हा, विश माग. कपडे वट हे केले.
हा, विश माग, wish.
Hey, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anaya, happy birthday to you.
Happy to you, happy birthday, happy birthday dear Anaya.
Happy birthday.